नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अगदी झटपट असा हा बनणारा मी इथे कस्टर्डचा केक बनवलेला आहे. अगदी काही मिनिटातच बनवून तयार होतो, खायला खूप छान स्वादिष्ट लागतो आणि मुलांना खूप आवडतं. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी ना मी इथे सगळ्यात आधी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी इथे एक कप साखर घेतलेला आहे. साखर पूर्ण गच्च भरून घेतलेलं नाही आहे, तर तुम्ही गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर थोडंसं कमी असं मी इथे एक कप साखर घेतलेलं आहे, त्यामधलं सुद्धा मी थोडंसं काढलेलं आहे साखर आणि त्यामध्ये ना मी ते एक कप पाणी मिक्स करून घेते. साखर पूर्ण पाण्यामध्ये आपल्याला छान वितळून घ्यायचं आहे. तर इकडे साखर पाण्यामध्ये छान वितळेपर्यंत मी इकडे दूधसुद्धा गरम करायला ठेवते. तर इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी इथे अर्धा लिटर दूध वतून देते. दूध तुम्ही गाईचं म्हशीचं कुठलंसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. इकडे दूध गरम होईपर्यंत आपल्या इकडे साखर ना पूर्ण पाण्यामध्ये छान वितळलेली आहे. त्यामध्ये काही मी केसरचे धागे मिक्स करून घेतलेले आहे. केसरचे झा धागेच्या जागी विलायची पावडरसुद्धा ॲड केलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपलं हे पाक बनवून तयार झालेला आहे. त्याच गॅसवरती ना मी इथे दुधाचं पातेलं ठेवलेलं आहे आणि इथे ना मी दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेला आहे. त्यामध्ये ना मी इथे दोन चमचे मिल्क पावडर घेते आणि त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करून घ्यायचं आणि त्याचं मिश्रण तयार करायचं आपल्याला. हे जे मिश्रण आहे ना आपल्याला गरम दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये ना पट जे हे मिश्रण दुधामध्ये ओतल्यानंतर कंटिन्यू आपल्याला चमचा फिरवत राहायचं, जेणेकरून त्यामध्ये गाठी आणि गुठळ्या नाही व्हायला पाहिजे. तर माझ्याकडून एक थोडंसं काही सेकंदच राहिलं होतं, तर इथं बघू शकता तुम्ही कस्टर्ड पावडरचं हे ना गाठी गाठी झालेलं आहे. तर इथे ना मी विस्करनी ना व्यवस्थित ते गाठी व्यवस्थित सगळं काढून घेते. तर अशा पद्धतीने आपले हे गाठी मी सर्व काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये ना मी इथे तीन चमचे साखर मिक्स करून घेते. तर आपण साखरेचा पाक तयार केलेला आहे त्या हिशोबानेच ह्यामध्ये साखर मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे तीन चमचे हे साखर ह्यामध्ये बरोबर आहे. तर अशा पद्धतीने हे आपलं कस्टर्डचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही हे रस्क टोस्ट घेतलेलं आहे, ज्याला आपण टोस्टसुद्धा म्हणतो, रस्क पण म्हणतो. हे ना एका डब्यामध्ये छान व्यवस्थित रचून घ्यायचं. तुम्ही कुठला पण डब्बा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी छान व्यवस्थित रचून घेतलेलं आहे. त्यावरती ना आपल्याला जे तयार साखरेचं पाक आहे ना ते सा पाक त्या रस्कवरती वतून द्यायचं टोस्टवरती. आणि पाक वतून झाल्यानंतर ना जे कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण आहे ते सुद्धा छान वतून द्यायचं. आणि वरून डेकोरेशनसाठी मी काही केसरचे धागे आणि बदामाचे काप सजावटीसाठी. आणि परत आपल्याला परत एक लेअर ते झाल्यानंतर परत एक लेअर आपल्याला परत टोस्ट ठेवायचं आहे आणि परत साखरेचा पाक वतून द्यायचा आहे आपल्याला. आणि परत जो कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण तयार केलं होतं आपण ते मिश्रण कस्टर्डचं परत त्या टोस्टवरती आपल्याला परत तेच तेच ते रिपीट करायचं आपल्याला, म्हणजे परत एकदा ते एकदा रचून घ्यायचं आहे. तर इथे मी परत एकदा टोस्ट ठेवलेलं आहे, त्यावरती परत एकदा साखरेचा पाक वतून घेतलेला आहे आणि परत कस्टर्ड पावडरचं मिश्रण आणि सजावटीसाठी बदामाचे काप आणि काही केसरचे धागे. तर हे केसर ना मी दुधामध्ये भिजत ठेवले होते थोडेसे, एक दोन चमचा दुधामध्ये, जेणेकरून याला छान कलर येईल, क सुटेल आणि दिसायलासुद्धा इथं बघू शकता तुम्ही किती छान सुंदर असा दिसतोय. तर ह्याला ना आपल्याला एक दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर दोन ते तीन तासा तासासाठी तर इथं मी झाकण लावते.
आणि एक दोन तासासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही दोन तास झालेले आहेत. आपला हा कस्टर्ड इन्स्टंट झट अगदी झटपट असा हा बनणारा आपला हा कस्टड केक बनवून तयार झालेला आहे. इथे मी कट करून सुद्धा दाखवते तुम्हाला. पाक छान टोस्टमध्ये छान मुरलेला आहे आणि टोस्ट छान मऊ झालेला आहे एकदम. अशा पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने आपला हा झटपट असा हा कस्टर्डचा झटपट बनणारा हा कस्टर्डचा केक बनवून तयार झालेला आहे. मुलांना खूप आवडलेला, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, मुलांना खूप आवडेल. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.